गंगापूर तालुक्यातील तुर्काबाद ते तांदुळवाडी रोडवरील अतिक्रमण आणि रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असून बंद पडलेलं काम तात्काळ सुरू करावे याकरिता अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी करून देखील मागणी पूर्ण होत नसल्याने योगेश दिवटे या शेतकऱ्याने तहसील कार्यालयासमोर स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसीलदार सतीश सोनी तसेच नागरिक आणि गंगापूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. योगेश भानुदास दिवटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तहसीलदार तसेच संबंधित अधिकारी यांना 20 डिसेंबर रोजी निवेदन देऊन या निवेदनात म्हटलं होतं की गंगापूर तालुक्यातील तुर्काबाद, राजुरा, येसगाव, तांदुळवाडी या मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचं काम मागील एका वर्षापासून सुरू असून तेही अंदाजपत्रकानुसार केलं जात नाही. ठिकठिकाणी झाडे तसेच असून एवढेच नव्हे तर या रोडवर अतिक्रमण देखील झाले आहे. सलग काम करण्यात आलेले नाही. या कारणाने रोडवरील अतिक्रमण हटवून काम अंदाजपत्रकात नमूद केल्याप्रमाणे करून बंद पडलेलं काम 31 डिसेंबरच्या आत सुरू करण्यात यावे, अन्यथा 1 जानेवारी रोजी मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यासमोर किंवा तहसील कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिवटे यांनी दिला होता. मात्र दिवटे यांच्या निवेदनाला संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याने अखेर योगेश दिवटे याने 1 जानेवारी रोजी तहसील कार्यालयामध्ये स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.